नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
कोरे अभियांत्रिकीत स्वायत्त 22 एप्रिलला युरेका जिज्ञासा 2K25 राष्ट्रीय स्तरावरील शोधनिबंध, प्रोजेक्ट व प्रेझेंटेशन स्पर्धा. अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे तसेच त्यांच्यामधील नाविन्यपूर्ण कल्पकतेला चालना मिळावी व विज्ञानविषयक आविष्कार सादर करण्याची संधी उपलब्ध व्हावी या उद्देशाने तात्यासाहेब कोरे Institute of Engineering and Technology स्वायत्त महाविद्यालय गेली 38 वर्ष युरेका जिज्ञासा नावाची राष्ट्रीय स्तरावरील प्रकल्प प्रदर्शन व शोध निबंध स्पर्धा आयोजित करत असते. महाविद्यालयातील विद्यार्थी, प्राध्यापक, विभाग प्रमुख यांच्या व्यवस्थापनाखाली शैक्षणिक वर्ष 2024-2025 मध्ये मंगळवार दिनांक 22/4/2025 रोजी युरेका जिज्ञासा 2K25 या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेसाठी विद्यार्थ्यांना 2 लाखाहून अधिक रुपयांची बक्षिसे मिळणार आहेत. गतवर्षी या स्पर्धेसाठी विविध जिल्ह्यातून व वेगवेगळ्या राज्यातील 1000हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच यावर्षी सुद्धा प्रतिसाद चांगला आहे. ही स्पर्धा राष्ट्रीय पातळीवरील असून विद्यार्थ्यांच्या संशोधन व चिकित्सक वृत्ती, संवाद क्षमता, सर्जनशीलता या गुणांना प्रोत्साहन देते. तसेच त्यांच्यामधील विविध कौशल्य वृद्धिंगत करण्यासाठी लाभदायक ठरते. यातून अभियंत्यांना आंतरराष्ट्रीय पातळीवर सुरू असणाऱ्या आधुनिक तंत्रज्ञानाची जाणीव होते व अत्यावश्यक परिवर्तनाची माहिती प्राप्त होते आणि त्यानुसार विद्यार्थ्यांना आपल्या उज्ज्वल करिअरसाठी आणि भविष्यासाठी वाटचाल करता येते, अशी माहिती वारणा उद्योग व शिक्षण समूहाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर विनयरावजी कोरे व श्री वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही. व्ही. कारजिनी यांनी दिली.
सर्वांना नमस्कार. गेले 38 वर्षपासून ह्या भागातील प्रख्यात संस्था तात्यासाहेब कोरे Institute of Engineering and Technology स्वायत्त वारणानगर सातत्याने दरवर्ष युरेका जिज्ञासा हा एक प्रकल्प राबवत आहेत. ह्या प्रकल्पमध्ये इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांना प्रकल्प प्रदर्शन व शोधनिबंध स्पर्धा आयोजन करत आहोत. ह्या प्लॅटफॉर्मवरती सर्व विद्यार्थ्यांना त्यांची जे नॉलेज आहे, नॉलेजसोबत कौशल्य आणि शोध ची सर्व प्रकारची शोध निबंध किंवा प्रोजेक्ट एक्झिबिशनसाठी इथं स्कोप असणार आहे. हे युरेका जिज्ञासा येत्या 22 एप्रिल 2025 रोजी आपली TKIT कॅम्पसमध्ये आम्ही आयोजन केलेले आहे. ह्या युरेका जिज्ञासामध्ये महाराष्ट्र सोडून कर्नाटक, गोवा राज्यातील एकूण 1001 मुलं सहभाग घेत आहोत आणि ह्या स्पर्धा आम्ही 2 लाखवर प्राइजेस ठेवलेले आहे. मी सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने आवाहन करतो की ह्याचे जास्तीत जास्त प्रसिद्धी करावं आणि जास्तीत जास्त मुलं सहभाग घेऊन ह्याच्या सक्सेससाठी काम करावं. धन्यवाद.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.